गाडी दिले नसल्याच्या कारणानं गाडी मालकास शिवीगाळ व मारहाण करत केली गाडीची व घराची तोडफोड. पंढरपूर तालुक्यातील कोर्टी या गावातील रहिवासी असलेले परशुराम धनाजी पाटोळे यांचं कुटुंब राहत असून वडिलांच्या नावानं असलेल्या इर्टिगा या चारचाकी गाडी भाड्याने देत आपली उपजीविका करत असून दिनांक 24/5/2024 रोजी रात्री 8:30च्या सुमारास त्याच गावातील राहणारे योगेश माऊली मस्के नावाच्या युवकानं पाटोळे यांची गाडी पंढरपूर शहरात जाण्यासाठी दे म्हणत यावरून गाडी मालकांनी रात्री अपरात्री आम्ही गाडी देत नाही असं सांगितलं. त्यावरून योगेश मस्के यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यानंतर पाटोळे यांच्या कुटुंबातील सदस्य घरात जाऊन बसले. त्यानंतर योगेश मस्के नामी युवक घरासमोर येत पुन्हा एकदा शिवीगाळ व दमदाटी करण्यास सुरुवात केली. यानंतर परशुराम पाटोळे यांनी याचा जाब विचारला असता मस्के यांनी लाताबुक्यांनी मारहाण करत त्याच्या हातातील असलेल्या कुऱ्हाडीने इर्टिगा गाडीच्या समोरील व पाठीमागच्या काचा फोडून तसेच घरातील दरवाजा उघडून खिडकीच्याही काचा फोडून टाकल्या. यानंतर घरासमोर आक्रोश वाढला असता आजूबाजूचे नातेवाईक व रहिवासी येत असल्याच्या कारणानं योगेश मस्केसह त्याच्या एक जोडीदार ज्ञानेश्वर मस्के त्या ठिकाणाहून पळ काढला. त्यानंतर पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे येथे पाटोळे यांचे कुटुंब पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता योगेश मस्केसह ज्ञानेश्वर मस्के यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम 324, 323, 427, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तरी अद्याप आरोपी खुलेआम फिरत असल्याचं दिसून आलंय. यावर आम्ही याबाबत तपास अधिकारी यांच्याकडे याबाबत माहिती विचारली असता त्यांनी संशयित आरोपींना उद्या तहसीलदार यांच्यापुढे हजर करण्याचे असल्याचं बोललं जात आहे. अशा पद्धतीच्या गुंड प्रवृत्ती असलेल्या लोकांना पोलीस कधी वटणीवर आणणार? जर असेच चालत राहिलं तर मग पाटोळेसारख्या लोकांनी कुणाकडे न्याय मागायचा असा देखील प्रश्न पडतोय. पाहूया येणाऱ्या काळात पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी न्याय देतील का ते.